Audio Jungle.
आज वार बुधवार आहे, परंतु बेल्हे गावामध्ये बाजार भरल्याची परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. कारण काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. रस्त्याने जाणारा येणारा प्रत्येक माणूस आज विचारतोय की बेल्हेच्या बाजारामध्ये आज काय घडलेलं आहे. तर बेल्हेच्या बाजारामध्ये गाड्याची जी बैलं असतात त्याचे गोरे विकायला आलेले आहेत आणि ते आणलेले आहेत बेल्हे येथील व्यापारी किशोर शेठ बांगर यांनी. किशोर शेठ, काय आणलेलं आहे आणि ही जत्रा का भरवली आज?
सर, विषय असा आहे, गाडा शौकीन यांचे लई दिवसापासून फोन येत होते का तुम्ही एक खेप आणा म्हैसूरच्या वासरांची टॉप क्वालिटीची. तर त्याच्यामुळे आपण एक ही म्हैसूरची बैल आणलेली.
किती बैल आणलेली?
सगळे 22 आणले.
22 बैल आणले.
22 गोरे आणले.
आणि आता गेले कधी होते, थांबले किती आणि प्रवास किती तास झालाय?
सर, म्हणजे सांगायचं म्हणजे मी गेलतो 8 दिवस झाले तिकडे.
एक एक बैल हुडकून आणला.
एक एक बैल तिथं रानावरती, समजा आपलं गाव कसं आहे, बेल्ला गाव, आळेफाटा, नारंगाव, नगर, चाकण, असं लांब लांबून एक जागी जमा करायचे, तिथून मग गाडी लोड करायची.
म्हणजे जसं आता रानावरती एका शेतकऱ्याच्या घरी जायचं, मग तिथून बैल पाहायचा, खरेदी करायचा, अशा पद्धतीमध्ये म्हैसूरमध्ये जाऊन किती किती दिवस लागले तिथं?
हो, अशा पद्धतीने. म्हैसूरमध्ये, बँगलोर. मला पूर्ण आज 8 दिवस झाले.
मग गाडी भरून कधी निघले?
मी काल 12 वाजता निघालो.
आता प्रवासच चालू आहे.
हो, आता मी 2 वाजता इथं आलो.
26 ते 27 तास प्रवास करून ही पावर आहे बैलाची.
26 ते 27 तास प्रवास करून ही बैल आता आलेली आहेत.
हो.
22 पैकी आता किती बैलांचा व्यवहार झालाय?
आता 12-13 बैल विकले.
साधारणतः ॲव्हरेज काय भाव असतो?
50च्या पुढं 1 लाखाच्या आसपास.
म्हणजे
मुळात म्हणजे हा व्यवहार, ही जी गाडी आणली ही नफ्यासाठी नाही, फक्त हे फक्त गाडा शौकीनांचे जे फोन येत होते याच्यासाठी ही गाडी आणलेली. नाना पाना तोटा.
पण मग ही माहिती गाड्यावाल्यांपर्यंत पोहोचली कशी काय?
Social media.
एवढी गर्दी जमा झाली.
आता काय आहे, गाड्यावाल्यांचं प्रेम आपल्यावरती, त्याच्यामुळे आले सगळे.
कारण आता मीच मुळात मी बातमीदार असून मला माहित नव्हतं. मी इथून चाललो त्यावेळेस पाहिलं, म्हटलं नक्की काय झालेलं आहे बेल्यामध्ये. तर ते गोरे आणलेत, गोरे आणले तरी मला कळलं नाही. म्हणजे आज प्रेक्षकांनो एक लक्षात घ्या की गाडा बैल हा जो महाराष्ट्राचा खेळ आहे आणि त्या गाडा बैल लोकांच्या शोकासाठी या बेल्हे गावातील व्यापाऱ्याने म्हैसूर कर्नाटक म्हणजे बँगलोर येथे जाऊन ही 22 बैल या ठिकाणी आणलेली आहेत, गोरे आणलेले आहेत आणि ते घेऊन परत एकदा महाराष्ट्राच्या घाटामध्ये धीर होणार आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.